Hello friends, welcome back to my channel. तर आज आपण बनवणार आहोत सकाळच्या नाश्त्यासाठी चना डाळ आणि तांदळापासून बनवलेला ढोकळा. तर हे बघा, इथे आपला हा ढोकळा खूपच जाळीदार झालेला होता, एकदम स्पॉन्जी मार्केटसारखाच. बघू शकता, तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतच असेल ढोकळ्याला किती छान अशी स्पॉन्ज आलेली आहे. ढोकळा आपला खूपच जाळीदार झालेला होता. चला तर आता आपण स्टार्ट करूयात. तर हे बघा, ढोकळा बनवण्यासाठी सर्वात पहिले आपल्याला तांदूळ हवे आहेत. तर मी इथे बारीक तांदूळ घेतलेला आहे. तर या छोट्या कपाने मी दोन कप तांदूळ घेत आहे. तुमच्याकडे जे तांदूळ असतील ठोकळ बारीक ते तुम्ही वापरू शकता. तर हे बघा, दोन कप तांदूळसाठी आपल्याला एक कप चना डाळ घ्यायची आहे. तर मी इथे मेझरिंग कपाचा वापर केलेला आहे. तुमच्याकडे तुमच्या घरातल्या वाटीचा अंदाज पण तुम्ही घेऊ शकता. म्हणजेच दोन वाट्या तांदूळ ते एक वाटी चना डाळ घेऊ शकता. आता ही बघा, आता हे तांदूळ आणि डाळ आपल्याला छान स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत अशा प्रकारे चोळून, याचा पूर्णपणे पावडर निघेपर्यंत. तांदूळ आपल्याला स्वच्छ धुवायचे आहेत, कारण आपण याच पाण्याचा वापर डाळ आणि तांदूळ मिक्सरला बारीक करण्यासाठी पण करणार आहोत. तर हे बघा, चार ते पाच पाण्याने मी तांदूळ आणि डाळ ही स्वच्छ धुवून घेतली. आता यामध्ये मी पाणी घालत आहे. तर हे बघा, आता या या भांड्याभर आपल्याला पाणी घालायचं आहे. आता हा आपण जवळपास आठ तास भिजत ठेवणार आहोत. तर डाळ आणि तांदूळ आठ तास प्रॉपरली भिजत ठेवल्यामुळे पीठ फर्मेंट व्हायला मदत होते. तर हे बघा, आठ तास झालेले आहेत आणि इथे आपली ही तांदूळ आणि डाळ छान भिजलेली आहे, बघू शकता. आता मी डाळ एक तुम्हाला तोडून दाखवते. आपली डाळ खूपच छान अशी भिजलेली आहे, अगदी नखाने पण ते तुटत आहे. तर आता आपल्याला हा ही डाळ आणि तांदूळ मिक्सरला बारीक करून घ्यायची आहे. तर हे बघा, मी इथे एक छोट्या साईजचा मिक्सरचा भांडा घेतलेला आहे. आता यामध्ये आपल्याला ही डाळ आणि तांदूळ वाटून घ्यायची आहे छान बारीक होईपर्यंत. तर आता मी ही डाळ आणि तांदूळ वाटण्यासाठी याच पाण्याचा वापर करत आहे. तर हे बघा, मी थोडासा पाणी घातलेला आहे. तर आपल्याला गरज जशी भासेल तशाप्रमाणे पाणी घालत अशा प्रकारे याचा स्मूथ असा बॅटर तयार करून घ्यायचा आहे. तर हा बॅटर मी आता एका पातेल्यामध्ये टाकलेला आहे. अशाच प्रकारे आपण उरलेली पण डाळ वाटून घेऊयात. तर हे बघा, इथे आपली डाळ आणि तांदूळ छान वाटून झालेली आहेत. आता आपल्याला हे झाकण ठेवत पुन्हा जवळपास आठ ते दहा तास ठेवायची आहे फर्मेंटेशनसाठी. तर हे बघा, जवळपास मी रात्रभरच फर्मेंटेशनसाठी ही ठेवलेली होता, हा बॅटर ठेवलेला होता. बघू शकता, तुम्हाला मी जवळून दाखवते. इथे आपला हा बॅटर खूपच छान फुललेला आहे. बघू शकता, बॅटरला खूपच छान जाळी आलेली आहे. आता आपण हा थोडा मिक्स करूयात. आता यामध्ये आपण लागणारे बाकीचे साहित्य घालून घेऊया.
तर हे बघा, इथे आपल्याला चवीपुरतं मीठ घालायचं आहे, नंतर हळद, त्याचबरोबर मी इथे अद्रक आणि मिरचीचा ठेचा घेतलेला आहे आणि आपल्याला एक ते दोन चम्मच जवळपास ऑइल घालायचं आहे. आता आपल्याला आंबट दही घ्यायचं आहे दोन चम्मच. आता हा आपण छान मिक्स करून घेऊयात. तर हे बघा, इथे आपली ही हळद या बॅटरमध्ये व्यवस्थित मिक्स होईल अशा प्रकारे आपल्याला हा एकाच डायरेक्शनने छान मिक्स करून घ्यायचा आहे. बॅटर आपण एकाच डायरेक्शनने मिक्स केल्यामुळे आपला बॅटर म्हणजेच आपला ढोकळा जाळीदार होण्यास मदत होते. तर हे बघा, मी इथे एक छोटीशी प्लेट घेतलेली आहे. आता या प्लेटला मी पूर्णपणे ऑइल लावून घेत आहे अशा प्रकारे, जेणेकरून आपला ढोकळा इझिली निघेल, प्लेटला चिपकेल नाही, म्हणून आपल्याला ऑइल लावून घ्यायचं आहे. तर हे बघा, त्या एकाच प्लेटमध्ये पूर्ण ढोकळा जाणार नाही, त्यामुळे मी अर्धा अर्धा काढून घेत आहे. दोन भांड्यामध्ये सेपरेट करून घेत आहे बॅटर. तर हे बघा, इथे आता मी अर्धी लेमन फ्लेवरची इनो घातलेली आहे. आता यावरून पाणी घालत आपल्याला पुन्हा हा बॅटर छान एकाच डायरेक्शनने मिक्स करून घ्यायचा आहे. तर हे बघा, इनो घ्या घातल्यामुळे इथे आपला बॅटर पुन्हा खूपच छान फ्लफी झालेला आहे, बबल्स आलेले आहेत बॅटरवरती. आता आपल्याला हा बॅटर या प्लेटमध्ये घालायचा आहे. तर हे बघा, मी कढईमध्ये एक स्टँड स्टँड ठेवलेला आहे, त्यामध्ये आता ही प्लेट ठेवली. आता हा ढोकळा आपल्याला जवळपास पंधरा ते वीस मिनटं स्टीम करून घ्यायचा आहे. तर पहिले मी दोन मिनटं गॅसचा फ्लेम हाय ठेवलेला होता. आता आपल्याला लो फ्लेमवरतीच ही हा ढोकळा स्टीम करून घ्यायचा. तर हे बघा, जवळपास वीस मिनटं झालेली आहेत. आता आपण हा ढोकळा चेक करून घेऊयात. तर ढोकळा अगदी परफेक्ट स्टीम झालेला आहे. तो आता आपण थंड करण्याकरिता ठेवला. हे बघा, हाताला अजिबात ढोकळा चिपकत नाही आहे, म्हणजेच इथे आपला ढोकळा खूपच छान झालेला आहे. आता आपण याला तडका लावण्यासाठी तडका पॅनमध्ये ऑइल घेतलेला आहे. आता ऑइलमध्ये आपल्याला मोहरी घालायची आहे. आता मोहरी छान तडतडली की यामध्ये आपण मिरच्या घालूयात. तुमच्याकडे कढीपत्ता वगैरे असेल तो पण तुम्ही घालू शकता. तर मी इथे कढीपत्ता स्किप केलेला आहे. तर हे बघा, आता हा तडका आपल्याला या ढोकळ्यावरती अशा प्रकारे टाकायचा आहे. जरी तुम्हाला जरी तुम्हाला साखरचा पाणी आवडत असेल, म्हणजेच गोड ढोकळा आवडत असेल तर तो पण तुम्ही घालू शकता साखरेचा पाणी बनवून. त्यानंतर आता मी यावरून गार्निशिंगसाठी थोडी कोथिंबीर घातलेली आहे. आता आपल्याला हा ढोकळा अशा प्रकारे कट करून घ्यायचा आहे. तर बघू शकता, इथे तुम्हाला कापण्यावरूनच समजत असेल की ढोकळा आपला खूपच जाळीदार झालेला होता. आता आपण हा ढोकळा व्यवस्थित कट करून घेऊयात.
तर हे बघा, आता मी तुम्हाला एक पीस काढून दाखवते. तर हे बघा, व्हिडिओमध्ये सांगितलेल्या गोष्टी तुम्ही फॉलो केलात तर तुमचा ढोकळा अगदी अशाच प्रकारे मार्केटसारखा होईल. पहिली गोष्ट म्हणजे डाळ आणि तांदूळ आपल्याला प्रॉपर आठ तास भिजत ठेवायचे आहेत. नंतर ते पुन्हा आपल्याला आठ तास फर्मेंटेशनसाठी ठेवायचे आहेत. जरी टाईम असेल तर ते तुम्ही रात्रभर पण ठेवू शकता. आणि आपण जे डाळ आणि तांदूळ भिजत ठेवला आहे त्याच त्याच पाण्याचा आपल्याला डाळ आणि तांदूळ बारीक करण्यासाठी पण वापर करायचा आहे. तर हे बघा, इथे आपला ढोकळा अशा प्रकारे खूपच स्पॉन्जी झालेला होता. तर तुम्हाला आजची माझी ही ढोकळ्याची रेसिपी आवडली असेल तर प्लीज एक लाईक शेअर करा. त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईब करायला पण विसरू नका. आणि एकदा हा ढोकळा नक्कीच ट्राय करून बघा सकाळच्या नाश्त्यामध्ये. त्याचबरोबर व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.